सदस्यांना विनंती आहे की कृपया आपण या मूक मोर्चाच्या व्यासपीठाकडे यावं आणि मोर्चेकरी सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की आप आणि या सावलीत 2 तास आपल्याला व्हिटॅमिन डी मिळण्याची व्यवस्था, मोफत व्हिटॅमिन डी ची व्यवस्था केलेली आहे. कृपया माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या 1 सप्टेंबर 2025च्या शासन निर्णयाने इकडे शिट्टी मारते या समोर आला तर त्याच्यामुळे आपण या ठिकाणी येऊन या विराजमान व्हावं. RTE act 1 April 1 September 2025 रोजी आपल्या देशाच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाने Anjuman Ishaat versus state of Maharashtra या केसमध्ये एक जजमेंट दिला आणि हा जजमेंट संपूर्ण देशातील शिक्षकांना लागू झाला. मित्रांनो, आपले नेते राज्य शासनाला देण्यासाठी गेलेले आहेत. अवघ्या 5 मिनिटांमध्ये निवेदनाची प्रक्रिया पूर्ण होऊन ते या ठिकाणी परत येत आहेत. तोवर टीईटीच्या अनुषंगाने टीईटी म्हणजे नेमकं काय आहे आणि कसं कसं झालं हे आपल्या समोर मी थोडक्यात मांडत होतो. तुम्हाला माहिती आहे आपला RTE act कधी लागू झाला. या सगळ्या गोष्टीमधली सगळ्यात गंभीर गोष्ट जी आपल्यापर्यंत पोहोचली नाही, मी टीईटीच्या संदर्भात म्हणजे वस्तुस्थिती आणि सध्या काय स्थिती आहे याच्या संदर्भात.
नमस्कार, मी शीला मसराम, मी सहाय्यक शिक्षिका पूर्णानगर पंचायत समिती भातकुली येथे आहे. आणि आज हा मोर्चा आमचा जी शासनाने सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागला आहे की टीईटी परीक्षा शिक्षकांना कंपल्सरी करायची आहे, त्या संदर्भात हा मोर्चा आहे. त्यानंतर आमच्या आणखी ही प्रमुख मागणी आहे की टीईटी रद्द करा, कारण आता Maharashtra शासनाच्या जे राज्य शिक्षण मंत्री आहेत पंकज भोयर सर, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की या संदर्भात पुनर्विचार याचिका ते दाखल करणार आहेत, परंतु त्यांनी अजून ती केलेली नाही. त्यामुळे हा मोर्चा आम्ही सुरू केलेला आहे. आणि हा प्रमुख मागणी आमची अशी आहे की टीईटी ही रद्द करण्यात यावी. त्यानंतर ज्या संच मान्यता जी आलेली आहे त्या संच मान्यतानुसार आमचे बरेच शिक्षक हे अतिरिक्त होत आहे आणि ती आमच्यावर अन्यायकारक बाब असल्यामुळं तीसुद्धा रद्द करावी. त्यानंतर जे वस्तीशाळा शिक्षक आहे त्यांना कायम करावं, जुनी पेन्शन योजना लागू करावी, यासाठीही हा मोर्चा आम्ही केलेला आहे. आणि शासनाला मला एक विचारायचं आहे, जर शिक्षकावर तुमचा विश्वास नाही तर मग शासनाचे जे आमदार खासदार म्हणतात यांच्यासाठी सुद्धा कोणती तरी परीक्षा असावी, त्यातून ते आमदार खासदार असावे.
निवडणूक असते ते मान्य आहे, पण एक शिक्षणाची अट त्यांच्यासाठीही असावी. जे जे इंजिनियर्स आहेत त्यांना तुम्ही पुन्हा नीट द्या, JEE द्यायला लावा. जे डॉक्टर्स आहेत त्यांना पुन्हा नीट द्यायला लावा आणि जे IAS अधिकारी आहेत त्यांनीसुद्धा पुन्हा UPSCची एक्झाम द्यावी आणि त्यांनीसुद्धा स्वतःला सिद्ध करावं. कारण आम्ही या नोकरीत लागलो आहे ते सहज लागलेलो नाही आहे. आम्हीसुद्धा परीक्षा पास करून या नोकरीत आलेलो आहोत. आता पुन्हा का ही परीक्षा, का आमच्यावरचा विश्वास त्यांचा कमी झालेला, हा प्रश्न माझा त्यांच्याशी आहे. आणि त्यांनी जो हा TETचा निर्णय आमच्यासाठी दिलेला आहे तो अतिशय अन्यायकारक आहे आणि तो त्यांनी रद्द करावा, ही प्रमुख मागणी आमच्या या मोर्चाची आहे. आम्ही असंच आंदोलन करत राहू. संघर्ष करणे हे आमच्या रक्तातच भिनलेलं आहे आणि आम्ही शिक्षक आहोत. आम्हीच जर कुठे मागे पडलो तर आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही काय देणार? आणि म्हणून हा संघर्ष आमचा सतत चालू राहील जोपर्यंत ही मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत.